बाबड्या तुला सोडून गेली. अरे सोडून गेली ती, तिच्यावर नाराज नाही झाला का बरं? तुला लाड काय म्हणून तू वा माझ्यावर नाराज होतो लगेच, बरोबर ना? आईवर नाही नाराज होत? अरे बाब्या नाराज नाही होत तिच्यावर का बरं? लाड काय म्हणून? अरे शहाणा आहेस की चांगलाच. हा शहाणा आहेस का तू? शबास पट्ट्या. अरे थापाड्या, मगाशी ते तुला टाकून गेली माहितीये का? आणि खाली मैत्रिणीमध्ये बसली होती. मग आता नाराज नाही व्हायचं तुला? काय देवा, काय करू याच? <laughs> बाब्या, अरे राजा ऐक तर माझं.
थांबा, मी बोलते माझ्याशी.
तुला तुला काय तुला काय काय म्हणली माहिती का खाली गेल्यावर? बाबड्याला फसून आले म्हणली.
नाही.
फस ती म्हणली फसवलं बाबड्याला.
नाही.
मग तू लाड काय, तुझं लाड काय? तर मी तर नसतो ऐकून घेतलं, मी तर असं खोटं बोललेलं. तू कस काय ऐकून घेतो काय माहित बाब्या? काय बोलतोय काय <laughs> बाब्या? थांब बाबड्या, ए बाब्या राजा. बरं मग आता
बाय, मी पण ए करते, तू पण ए कर.
थांब थांब जरा एक मिनटं थांब, एक तू नको मध्ये बोलू, थांब दोन मिनटं मध्ये नको बोलू. बाबड्या, ए राजा, मग मी काय म्हणतो, तिच्या नाराज व्हायचं नाही व्हायचं का?
नाही. नाही.
का
मम्मा आहे लाडकी माझी.
लाडकी मम्मा म्हणून?
हो. किती गोड आहे ग माझी.
कसलं बोलतय रे देवा.
चुंदर पोग आहे माझे, चुंदर पोग आहे, चुंदर आहे, चुंदर आहे, चुंदर आहे, चुंदर आहे.
हा बघ बाबड्या, असं गोड बोलून तुला ना फसवती बाबड्या. ऐ
बाबड्या, बाबा तुला फसवतो का?
नाही रे बाब्या, ती फसवती तुला गोड बोलून.
शंभूला घेऊन शंभूला घेऊन जातात बेल्ट लावून आणि तुला नेत नाही, म्हणतात फटाके वाजतात खाली, असे म्हणतात.
बाबड्या नाही रे बाबड्या, असं काय नाही. फटाके चालू आहेत खाली, आहेत का बाब्या?
नाही. नाही.
होय रे,
नाही.
लय अवघड खेळ आहे भाऊ याचा. काय मांजर, अरे तो मांजर आहे बाबड्या.
नाही, पोरग.
नाही ओय, हाय हाय बरोबर नाही, पोरग आहे तू, पोरग आहे. बस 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 बरं पोरग आहे बाबा.
पोरग आहे माझं, माझं पोरग आहे गो. काय पण कसं बोलतं माझ्या पोराला.
Sorry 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 बाब्या, सॉरी.
माझे भुंगण बाळ नाही माझे भुंग. हे भुंग आहे माझे, भुंग आहे. पोरग पोरग.
कुठे गेला? कसा राग आला लगेच बाबड्या. तू बरं पोरग आहे बाबा तू. हा हा नाही तू मांजर नाही. हा नाही नाही मांजर नाही बाळा. हा सॉरी सॉरी सॉरी, मांजर नाही तू, मांजर नाही तू, पोरग आहे पोरग. हा हो हो पोरग आहे बाळा. रुसू नको रुसू नको रुसू नको, पोरग आहेस तू. चल चल. हा सॉरी सॉरी बोललो ना आता.
नाही मांजर नाही तू. हा बरं का बुबू, पोरग आहे तू, हुशार पोरग आहे तू. हा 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 पोरग आहे, आईचं लाड काय बाबा, आम्हीच खोटं बोलतोय. तुझी आई तुला खोटं बोलली तरी तू खरंच वाटतंय तुला. ठीक आहे, आम्हीच खोटं बोलतो बाळा. हा चल उठा, चल चला. नाही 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 सॉरी. हा तू पोरग आहे हा म्हणा, पोरग आहे तू. हा हा पोरग आहे तू, पोरग आहे, पोरग आहे. हा हा पोरग आहे, पोरग. नाही नाही तू मांजर नाही बाळा, नाही मांजर नाही तू. चल चल, नाही मांजर, मांजर नाही तू बाबा, आमचं चुकलं बोललो ते. चल हा चल, बोलवते आई, चल बोलवते आई, चल चल की.
Babdya ए बबी
अरे बाबा तू हाय बाबा, पोरगा आहेस तू, मांजर नाही. चल हो हो चल चल चल, तू हाय बोल,
बाबा ए बाबू
चल चल चल
ए लाना ए लाना चलिए
चल चल चल, बोलव त्याला वरती. हा ठीक आहे बाबा, सॉरी. काय ना नाटक ते एवढे करतो की बस.
खाऊ खाऊ दे जेवते जेवते.
राग तर लय येतो, नाकाच्या शेंड्यावरती राग आहे. ब्राउनी ब्राउनी ए पुरी चल. हा चल, खायला देतो तुम्हाला अजून. चल इकडे चल, खायला देतो. थांब बाब्या, खायला देतो अजून.